त्याचा विषय पैशाचा नाही आहे, धर्माबद्दल किती आस्था आहे हे चेकिंग आहे. विठाला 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 विठाला. म्हणून ध्यानात ठेवा, सगळ्या गोष्टी धर्मावर अवलंबून आहेत. हे संत संत कशामुळे झाले असं जर मला विचाराल तर त्याचं उत्तर आहे, हे सर्व लोक धर्मानं वागले म्हणूनच संत झालेले आहेत. एक नाव सांगा जो संत आहे आणि धर्माला मानत नाही. आहे कोणाची हिंमत? नाही. कारण धर्माला न मानणारा संत होऊ शकत नाही. म्हणजे संत होण्यासाठी सुद्धा धर्माची गरज आहे. माणसाच्या जीवनात परिवर्तन होण्यासाठी धर्माची गरज आहे. माणसाला किंमत येण्यासाठी धर्माची गरज आहे. अरे देवाला सुद्धा या धर्मासाठी अवताराला येणं भाग पडलं, इतकी पावर या धर्माची आहे. आणि त्या धर्माची आज किती मोठी अवहेलना आहे. तुम्ही थोडंसं शांत बसून विचार करा, कुठल्याही धर्मातले माणसं आपल्या धर्माच्या विरोधात वागतात का? मुसलमान मुसलमानाच्या धर्माच्या विरुद्ध वागतो का? नाही. ईसाई ईसाईच्या धर्माच्या विरुद्ध वागतो का? नाही. आपल्या धर्माच्या विरुद्ध आपली माणसं किती दाखवू तुम्हाला? कदाचित तुमच्या शेजारी जास्त असतील. का कोण बोलत नाही? का बोलत नाही? तुमच्यात दम नाही, तुमच्यात हिंमत नाही, तुमच्यात ताकद नाही, तुम्हाला आस्था नाही, हे त्याचं उत्तर आहे. आणि असली माणसं जिवंत असली काय आणि मुर्दे बसवली काय, फरक काय? हो, म्हणून ध्यानात ठेवा, नाही तरी काय थोडी श्वान शुकरे बापुडी. अरे माणसाच्या जन्माला आलात तर मर्दानगीप्रमाणे राहा, माणसासारखं राहा. धर्माप्रमाणे जर वागायला गेलात तर माणूस असून देवा इतकी किंमत असेल. गेले बिचारे, गेले दिगंबर विश्वर विभूती,
राहिल्या त्या कीर्ती जगामाधी, राहिल्या त्या कीर्ती जगामाधी,
राहिल्या त्या कीर्ती जगामाधी, राहिल्या त्या कीर्ती जगामाधी.
गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाधी, राहिल्या त्या कीर्ती जगामाधी.
क्या बात है.
गेले दिगंबर
राहिल्या त्या कीर्ती जगामाधी, राहिल्या त्या कीर्ती जगामाधी.
हे प्रमाण मी त्यांच्याकरता दिलेलं आहे, ज्यांचं नाव आहे परम आदरणीय प्रातस्मरणीय वैकुंठवासी गुरुवर्य महादेव बाबा. त्यांच्यासाठी हे प्रमाण आहे. अरे काय ताकद होती बाबांनी, जर बघितलं तर एखाद्याला कळायचं बंद होत होतं. जे पिस्तूल लावून कानाला सुद्धा काही होतच नाही, पण बाबांनी नुसतं बघितलं ना कळायचं बंद होत होतं. बाकी काय होत होतं ज्याला माहित त्याला माहिती. काय कारण आहे? धर्म. बाबा कोणालाच बोलत नव्हते, त्याचं कारण ते धर्मानं वागत होते. धर्मानं वागणाऱ्याला लय बोलावं लागत नाही, आणि तुम्ही किती बोला तर उपयोगच नाही. का? धर्मानं वागत नाही. हे त्याचं उत्तर आहे. म्हणून ध्यानात ठेवा, किती लोक मानतात आमचं कुणीच ऐकत नाही. तुझ्या बोलण्यात पावरच तितकी आहे ना. काही खातो साला, कसाही खोटा बोलतो. हा, अहो किती लोक असे येतं गळ्यात माळा येतं, हो असा हात घालते ती. बघा थोड्या लोकांना कळलं, दलाली करते ती साली, दलाली. कशाने हाणलं पाहिजे त्यांना? हो काय करावं मला कळत नाही. हो त्यामुळं फालतू लोक आमचं अवसान घ्यायला लागले, फालतू. पाचव्यांदा मी जी टॉकीजला कीर्तन केल्यानंतर मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही संप्रदायाबद्दल फारच विश्वासानं बोलला. म्हटलं हो. त्याचं कारण आहे म्हटलं, अध्यात्मामध्ये विश्वास आणि जगत असताना श्वास या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर श्वास नसेल तर तुम्ही जगू शकत नाही, आणि विश्वास नसेल किती दिवस जगा तुमच्या जीवनात बदल होणार नाही. परमार्थाचा प्राण काय आहे? तो फक्त विश्वास आहे. तुका म्हणे नाही विश्वास ज्याचे मनी आणि पहावे पुराणे विचार. विश्वास हा प्राण आहे आणि आज तो मावळला आहे. तुम्ही माळकरी नसणाऱ्या लोकांना, नवीन लोकांना सोडून द्या, जुनी खोडं सुद्धा विश्वास नाही. आला का लक्षामध्ये? फार वाईट वाटतंय मला ही. विश्वास इतका मुख्य आहे. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. काय प्रकारे हा विश्वासातली पावर आहे. जगात पहिल्यांदा घटना घडली, शिष्य बोलतोय आणि गुरु ऐकतोय. ज्ञानोबाराय बोलत होते आणि सद्गुरू निवृत्तीनाथ ऐकत होते. याचं कारण काय? गुरुवरती अतूट विश्वास हे त्याचं उत्तर आहे. विठाला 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 विठाला.